नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉग मी सर्वांचे स्वागत आहे. आता मी करतोय ऋषी, आपण काय करतोय? अरे
कौल फ्राय आणि तंदुरी चिकन.
कौल फ्राय आणि तंदुरी चिकन करतोय आम्ही आता. तर इथे सर्व तयारी चालू आहे, कौल वगैरे भाजतायत. तर आपले निखिल भाऊ, सर्व भाऊ आहेत, भाऊ लोक. पप्पा बघा इथे काय करताय. चिकन कुठे आहे?
मॅग्नेट
तर तुम्हाला चिकन दाखवतो आम्ही, थांबा जरा.
कुठे कुठे आहे?
तर चिकन वगैरे पूर्ण हे करून ठेवलंय, सर्व केलंय. तर आपला आयुष भाऊ पण आहे इथे बसलाय. सर्व आता हे जाळे वगैरे घेऊन जातोय. ए, कशाला आहे रे निखिल?
हा?
कशाला आहे?
आपलं तंदुरी बनवायला.
तंदुरी बनवायला मस्त आहे.
करायला, हा,
मला नाही माहिती अजून. तर हे तंदुरी फ्राय करायला आहे.
ए भाई, फोन घे.
तर आयुष भाऊ पण हसतोय जरा, लाजतोय खूप आहे आमच्या ब्लॉग मध्ये. <laughs> काय करतो बघू शकता तुम्ही, सर्व चालू आहे. पप्पा काय करतात तुम्ही स्वतः पाहू शकता काय करताय. आग वगैरे हाणतायत.
कौल जरा गरम होता.
कौल गरम होत आहे. बादशाह की काय?
मॅच बीच बघा जरा, मजा घेत जाऊ, खात जाऊ.
मॅच बघ कोण कोण चालू आहे?
पण चालू आहे. हारणार सीएसके हारणार.
मॅच पण चालू आहे. ते सीएसके हारणार आहे आज, आरसीबी जिंकणार RCB qualify होणार आहे.
RCB qualify
काय बोलतो, RCB fan?
CSK Chennai express घरी. मुंबई फॅन हार्दिक पांड्या.
रोहित शर्मा. तर आपले भाऊ लोक मुंबईवरून आले आहेत, ते नवीन नवीन काय काय करतायत. तर ऋषी भाऊ पण आपला खुश आहे. ऋषी भाऊ, काय म्हणशील या ब्लॉग मध्ये?
बघ म्हणजे गावी येऊन कौल फ्राय आणि चिकन तंदुरी करायला मजा वेगळी.
कौल आणायला गेलो आणि
म्हणजे चव पण खूप मस्त लागते चुलीवरचं चिकन. बघूया कसं होतं.
तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आमच्या.
कौल तापलाय आपला.
तापलाय. हे दीप भाऊ, कौल तापलाय का?
हो, खूपच.
दाखव, हात लावून दाखव.
कौल पण आणि दीप पण खूप तापलाय.
हात लावून दाखव, हात.
हात लावून दाखव.
बघ, बघ ना.
पागल आहे का?
काय घाबरे, असं लावायचं. सर्व भूतांचं हे दाखवत आहे ना सर्व, घाबरत नाही अल्लू बिल्लू आपले. कोणच घाबरत नाही याला बाबूला. तर तेल वगैरे टाकलंय ऋषी भाऊने आपल्या.
हा उचल ते, उचल उचल.
गाण आपली उचल शिवाय नको देऊ बाबा.
काय फायदा नाही ते बघ.
अरे कसं, अरे ते चिकन पीस ठेवलं कसं पडेल खाली?
पागल आहे का शिव?
ए भाई, एक ऐसा उठाने का अभी हाथ लगा के उठाओ. समझ में नहीं आ रहा.
ये देखिए, मेरे पास ये है. मैं तो कुठल्याच गोष्टीला हात नाही लावणार.
अरे तू माणूस येतोय की नाही कौल फ्राय वाला?
कसं उचलू? पेस्ट टाकायला पाहिजे. कसं उचलू आहे?
माका काय माहित.
बाबाला फोन कर बाबा. उलटा कर, उलटा कर, उलटा ठेव.
तर आता आम्ही ना हा कौल थोडा फिरवतोय, कारण तो चुकीचा ठेवलेला.
चुकीचा ठेवलेला. आणि बसणार आहे.
तर आपला तर आपला सगळ्यांचा लाडका यश बघा कशा प्रकारे कौल व्यवस्थित ठेवतोय,
राजे साहेबांचा तो खास.
जेणेकरून तेल बाहेर सांडणार नाही.
तो तो पुढे सरका, पुढे सरका, हा पुढे सरका.
बघा मदतीला किती जण आहेत आणि सगळे चिल्लर पार्टी बघा बघतायत, उत्सुक आहेत तंदुरीसाठी.
हे मला तेव्हा झाले आतंकवादी. आणि त्यांच्याच मदतीला जातात त्यांचेच भाऊ मिस्टर आतंकवादी.
पण आहे.
बघा.
मॅगी तुला टाकतो 2 मिनिटात तयार झाला.
कशा प्रकारे सेटअप चालू आहे बघा.
मॅगी तुला 2 मिनिटात बनवतो. ये. इथून सर भाई, इथून उचला.
2 मिनिटात
ये, ये.
यश दादा, तिकडेच उचल, तिकडेच उचल.
सारखं सारखं दाखवतो तुला.
हे बाई, इथं टक्कल झालं, मॅगी आली.
अरे यार, खाली पडणार आहे. नाही पडणार आहे.
अरे पांग्या, एकाच्या वरती एक कसं?
आई
थोडा खाली सरकव,
हे खाली सरका थोडा.
खाली सारखं
थोडा
बॅडमिंटन वाटते.
आता बॅडमिंटन जोडतोय बंटीला
भैया, कुठे खाली सारखं.
तिकडून.
तिकडून सरका भात पप्पू, तिथून पुढे सरका, वरती सरका बापू.
आणि त्याचा मित्रही मला बोलतोय जोड म्हणून बघ.
तिकडून सरका. अरे इथून इथून हे वरती सरका थोडस.
तो मित्र आवलीच आहे.
ओके.
थांब थांब थांब. ठेव खाली, ठेव खाली, ठेव, ठेव.
आईची.
बद बदी.
अच्छा, अरे आज साहिल कुठे आहे भाई?
हे पण आला पेस्ट आम्ही टाकतोय, सर्व आला पेस्ट वगैरे. आला पेस्ट
मस्त मॅग्नेट करणार त्यांना.
असं टाकूस, तसंच टाकतायत.
साहिल मॅग्नेट कर त्यांना.
मला पप्पू हात टाकला आता.
हट, मी नाही टाकणार.
दोन नाही, तूच टाकायचे.
तू हात घातल्यावर तूच टाकायचं भाई.
अरे आता तेल कसं टाकायचं?
आता नको. ए, असं नको टाकायला नाही,
तेल टाकू त्याच्यात.
बस, एकच बस ना.
असं नको टाकायला नाही.
बस झाले, बस झाले.
कर कर.
हे साहिल तेल टाकायचं त्याच्यात.
आमचे साहिल
थोडा तेल टाकायला लागेल त्याच्यावरती. आता नको, नंतर टाकायला लागेल.
आपला साहिल, साहिल बादशाह आहे. Cooking
cooking cooker king.
ते साहिल कशा प्रकारे दाखव जरा, जरा
कुकर किंग.
कुकर किंग आहे.
आणि हा आमचा कॅप्टन
कसा मिक्सअप करतोय बघा.
शेरू, शेरू कुकिंग किंग.
हो धुतला.
धुतली धुतली हे म्हणजे करा. हे बघा ना, काळी झाली खालून, मस्त की भाजल्या ती.
आणि हा भाई
जंतू विरहित केलेली आहे आम्ही कौला.
काय
धुवून मस्त.
जंतू नाही त्याच्यात एक पण.
99%
जंतू यार, फकिंग
हो ओके ओके ओके.
फकिन
काय चालतं चालतं, सगळं चालतं आपल्याकडे.
हे थांब, मस्ती मस्ती नका, मस्ती नका.
फकिन
हे व्हिडिओ चालू आहे. जकिन.
जकी.
हे थोडा वेळ ठेवूया साहिल अजून.
हा, आलं लसूण पेस्ट टाकू ना आता.
हे टाकले आता त्याला आलं.
ठेव ना.
ओ
हे तू कलेजी का ना, कलेजी तरी भाजू याच्यात.
मी अजून टाकू का?
कलेजी टाकताय, भाजून खाऊ तरी आम्ही.
भूक लागले ना.
टाइमपास
अरे, कलेजी टाकता की काय?
काय कौला काय पाणी टाकलंस की तेल
तेल.
तेल तेल टाकलंय थोडं असं
एवढा?
आणि इथून सरकून सरकून तिकडे गेला तो.
सरकून गेलाय तो.
तर पहिले आम्ही कलेजी टाकली आहे.
अरे हे आण उलट
जेव्हा लगेच
तर काय
बिलट करायला आण काय तरी.
कलेजी टाकली आहे साहिल भाऊ.
कलेजी पहिले कलेजी टाकली.
आम्ही ट्राय करतोय पर्व वय ना ऋषी भाऊ.
येस, कलेजी कलेजी ट्राय करतो आम्ही पहिले, भाजताय का व्यवस्थित.
ह्या तेलच आहे आता.
हा हाच ते उलट करायला आण काय तरी.
तर आता इथे मास्टर आहे, दोन मास्टर आले, आम्हाला माहिती नव्हतं.
टक्कल वर उचल ना, खाली दगड होतं का राणे?
हे बघ करपले असणार बघ जरा.
हा बरं, अजून किती
दात बी आवडत आहे तिथे, पण दात दिसत नाही.
पादरे बंटी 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 पाडलाय ते पण दाखव.
चमचा ना काहीतरी आण ना. ए उलटा करायला आण.
चमच्यांच्या काहीतरी आणता.
हे चिमटा ना, चिमटा घरात चिमटा
ते पहा,
चिमटान बंटी, चिमटान जा.
चिमटा. बंटी बंटी चिमटा ना.
सर्व सगळं बकासूर आहे. आम्ही आम्ही खायला जाईल आलो.
बंटी जा लवकर. बंटी बकासूर.
पण ते हा पहिला
हा जाम हावरट आहे झाला.
ह्याला पहिल्या ब्लॉक मध्ये बघितलं असेल तुम्ही, किती अवलेगिरी करत होता.
ए बाबा ए जा चिमटा आण जा.
आता अवले जा जा जा.
ए, मी चिमटा आणतो, थांब.
हा तर शापच अर्थच नाही याला.
चला, आपलं कशाला गोला करून घ्यायचं आहे.
काय काय करताय?
काय काय गोला?
त्याच्या
याच्याला मग कचाला करायचं आहे.
<laughs>
बाबाला येतोय आता ब्लॉग.
तेल या साईडला सरकव थोडा.
बाबलाच बाहेर या गोष्टी, तो बघ कसा करतोय बघ. तो बघ, तेल
लवकर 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 आण.
हा मास्टर आहे आमचा.
काय ना, तो ब्रश, तो ब्रश.
फोन दिली आहे.
घाबरून एक नंबर.
मास्टर आहे आमचा साहिल भाऊ. अरे हा दुसरा.
धुरेऊ नको.
धुरा काय काय केलं ना, धुरा टाकला त्याच्यात मी.
रे धुराला ना ह्या होणार.
अरे हा एवढा मोठा चमचा काय भूत झाला तो? एवढा बारीक चमचा आणि बोलला नाही.
बॅटरीवाला बाबू ये ना इकडे.
काय घातलंय बघ चड्डीमध्ये. छोटा वाला रे पांड्या.
अरे तेल आहे तिथं ऑलरेडी.
हा गांजो की काय?
तो तेल हा कलेजी आणि काय.
मालवणी बोल ना.
तर
हा गांजो हा.
इकडे आम्ही कलेजी टाकलाय आणि थंय थंय काय गांजो आहे ना, कलेजीच आहे आणि गांजो काय मग?
काय झालं असेल त्यात पडून.
हे घे ना साल्या.
हा बघ ह्यो गांजो.
त्याला त्याला जरा कापायला पाहिजे होतं ना, राहू दे.
कापू खाऊ होता.
साहिल, तू करतो, तू मास्टर आहे इकडे आता.
बारीक बारीक तुकडे करतोस का ते कलेजाचे?
काय नाही, काय नाही, बस हे भाई.
नका उडरे माती त्यात उडू.
हे माती नका, चप्पल काढणार घाणेरडी चप्पल. अरे त्याच्या
रे मेल्या घाणेरडे डोरं यो पक्का.
उलटा टाक, उलटा टाक.
हा निखिल जाम घाणेरडे त्याला.
अरे चप्पल कशाला घातले तुम्ही सगळ्यांनी?
रुपये नुसतं त्यात उडवलं.
चप्पल कशाला घातली? चप्पल कशाला घातले तुम्ही?
इथे गेलेलो मी बाहेर.
निखिल अतिशय गचाळ आहे झाला.
हा.
हे घे, पकड. याला मला
दोस्तो, how are you?
बोल ना. दोस्त कसे बोलतील? फॅन लोक तुझे आहेत ना भरपूर. चल.
आपलं फायनली दोन पीस आता कम्प्लीट झालेले आहेत.
ट्रायल.
ट्रायल करतोय केतन. चव्हाण ट्रायल कर.
कारण की त्याला टेस्ट सगळे समजतात ना.
कशाला?
गरम आहे म्हणून त्याचा हात बाजू.
केतन, लवकर कर यार.
तू त्याला ढकललं पहिला माहिती आहे, तू त्याला बाहेर केलं. मी बोललो तू त्याला बाहेर नेलंच बघ, बाहेर त्याला बाहेर म्हणून बोललो, हा. आम्हाला आता ते एक नंबर.
कसं आलंय केतन?
आम्हाला माहिती पण नव्हतं.
केतन एक नंबर बोलले. आता साहिल पाहूया काय बोलतोय.
मी खाऊन बघितलं पण.
कोणी पहिलेच खाल्लाय.
मी पहिले ते शिजला का नको बघायला नको पहिला.
ते आता आपल्याला माहित नव्हतं, ते आपल्याला माहित नव्हतं.
आता यांना थोडं थोडं.
थोडं थोडं आता यांना तुकडे करून देतो आम्ही.
तुम्ही खाऊन पहा ना आधी.
थांब, अरे वाटण्यामध्ये.
आता हा एक आलेला आहे बकासूर नंबर 1.
सगळ्यांना वाट, सगळ्यांना वाटण्या मिनिट दाखवते मी फक्त. बघ, हे असं असतं बाबू, असं ते डायरेक्ट मी डायरेक्ट खातोय. खाली चूळ बघा, मी डायरेक्ट खातोय, मी बघत नाही, मी डायरेक्ट खातोय.
मला नाही बोलता हो.
तू गपरे पुत्र भाई.
हे काय?
पांगे.
अरे पहिलं खाना यार, रेटिंग तर द्या. कसं आहे साहिल?
मी केलं छोटे चांगला.
आता बंटी पाहूया काय बोलतोय. बंटी खा तर. बंटी कसं वाटतंय?
एक नंबर.
तर सारे भाऊ आपला शिजवत आहे. थोडा वेळ थांबलो होतो आम्ही. ते ते बघू शकता सर्व.
एक ब्रेक आला होता.
ते ब्रेक आला होता, छोटा ब्रेक.
आमच्या इथे काका आलेला आहे.
काका पण आले. अरे
थांब, तारीवर भाजायचं, थांब, ते तारीवर भाजायचं अजून.
सर्व फॅमिली आपली, सर्व बकासूर लोक आहेत आपली. मी मोठा बका, हा तर वेंचर सर्वात मोठा बकासूर आहे. बंटी बाय.
त्याचे पहिले वेळेला खाऊन संपलं दाडा.
हो बंटी बाय, हो बंटी बाय. छोटा पॅकेट बघा जमा का चालू आहे सर्व. तर सर्व आपला चालू आहे. तर इथे बघू शकता बंटी भाऊ पण आपले.
मी निखिलचा लिंबू काढला.
अरे निखिल लिंबू हे सारू साहिल भाऊ सारू मला सर्व माहिती आहे. एकदम मला टेस्ट मस्त झाली आहे. तर मी खाऊन बघितलं पण एकदम भारी झालं आहे. ऋषी भाऊ एकदम भारी झालं आहे ना?
एकदम
टेस्ट एकदम मी स्वतः टेस्ट केली आहे कडक मध्ये माहोल. तर निखिल भाऊ आपला हे करतोय, खातोय.
खाऊन बघायचा असतो.
हे बाबा, हे इथे कमी आहे ते बाबा.
हे छोटासा घे बकासूर.
कोचून दे त्याला.
इथे हावरेपणात बघा.
भरपूर वेळ झालो मी आलो.
सर्व औरे आहेत.
भरपूर वेळ
ए आबा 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 हावरा बकासूर.
भरपूर वेळ झालो मी इलो नाही. आता एकदा 4-5 घेऊन जातोय.
अरे
याच्या मधमाशीने फोडलाय तरी हा बघा ऐकत नाहीये.
ए ए, सर्व नेलं. ए काय या आम्ही जत्रेला आलोय.
चांगलं लागतंय.
अरे सगळे संपवले.
संपला राहिले.
ऐक.
उत्तम, अतिउत्तम, प्रचंड प्रचंड.
So sweet.
हे मला पण दाखवा एक. मला पण एक दाखवा रे कसं वाटतं. बाबा घे ना अर्धा करू आपण.
एक नंबर झाला.
बघ ही मानगुट अशी वाढायची नुसती.
दाना
लिंबू मारा पाहिजे होता रे.
Comeback comeback comeback.
Tanmay काय काय म्हणशील या ब्लॉग बद्दल? तू घाबरलाय का भूतांना या आपल्या भूत आलेत? अरे बादशाह आहे तो एकटा
घाबरला तो.
सर्व येऊ दे एकटा बा. हा बघा सर्वात मास्टर आहे, सर्वांमध्ये मास्टर आहे. त्याच्यात नाही मास्टर असं नाही.
अबो अबो अबो, हा सगळ्यात सायको किलर बाप.
पब्लिक बोलते, पब्लिक बोलते संपत नाही म्हणून मी परत दिलोय.
हे नको ए बाबा, हे खायचंय, खायचंय.
बकासूर.
खायचंय, दोनच पीस राहिले.
मग कसं जाऊ तुम्ही?
अरे, कोणी कॉम्प्लिमेंट दिली ना, कसं आलं, चांगला आला का नाही?
पळवतात मग अशी.
तरी मी हळूच जाणार आहे आता.
हा बकासूर आहे निखिल.
मस्त लागतंय म्हणून.
मुंबईवरून आपले पब्लिक आले आहे, त्यामुळे मी खुश आहे खूप.
ह्या खुशीमध्ये मी अजून एक पीस.
ए, हा बकासूर आहे बघा, बकासूर आहे, भरपूर मोठा बकासूर आहे. ए ने सपवले रे, ने सपवले रे. ते चालू आहे आता. ए, काय करतोय यांनी आता? ए ऋषिदा, काय काय करतोय यांनी?
चिकन तंदुरी कौल फ्राय आपला यशस्वी झालाय. आता तंदुरी करायची आपल्याला. कौल फ्राय आवडला ना सगळ्यांना?
या, वा वा, खूप आवडलं, मस्त.
यार मित्रा.
मला विचारा मला.
अरे, त्याला विचारा पहिला बादशाला.
एक नंबर.
इथे काय करतोय बघू शकता आयुष आपल्याला.
ए, थांब, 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 थांब. ए, आता इकडून थोडं, इकडून नको ठेवू, इकडून थोडं टाकू, तिकडे दे.
इथे लागले, इथे तिथे विस्तव जास्त आहे, विस्तव जास्त आहे.
भाऊ, तो तिकड नाचो कर जरा.
ए, हा गरम असला, हा गरम. ए, भाऊ,
नाही नाही, गरम नाही रे कितला.
कौल कौल मेला, कौल गरम.
ते तंदुरी तरतोय तर साहिल भाऊ आपला आहे.
धुरकड होता रे, धुरता नाही.
धुता नाही हा. जास्त नको टाकू, पहिले एक एक पीस भाज.
मला मग असं वाटतं या पिसवर माझं नाव लिहिलेलं आहे पहिल्यापासूनच.
ए बाबा, आमचं नाव लिहिलं आहे, आम्ही सगळ्यांचं नाव लिहिलं आहे एका बेसवर.
असं वाटतंय मी
दोन पहिले पाय टाक, दोन पहिले पाय टाक, बाकी नको. बरं, नीट भाजू दे सगळे.
या पिसवर तुमचं सगळ्यांचं नाव लिहिला, मी विसरले सांगा. या पिसवर तुमच्या सगळ्यांचं नाव लिहिला.
भाई, तुम्ही दाखवू ना भाई.
या पिसवर माझं नाव.
आपण बघायचो मस्त कशा तळतायत.
लय जास्त नको टाकू, ते तन्मय तन्मय बोलतो आपलं बाबा, साहिल.
आडामरी.
मला भाजतील काय कोळसा?
ए धुर, अरे शी.
आग धूळ हे होईल, बाहेरून करपेल.
सर्व चालू आहे ते फटाफट. <laughs> काय झालं तुझं खुसफुस?
खूप आमचा विषय खूप आमचा विषय गोड आहे.
खोल विषय, खोल विषय.
तू इथे
तर कापे मेल्या मी.
<laughs> भूत आलं की काय? ए, भूताला तुम्ही घाबरता सर्व?
कुणाला?
भूताला.
नाही, मी तर अजिबात घाबरत नाही, मी आडामरी आहे, सांगतोय पहिला.
सायको आहे.
हा.
काय?
नाही ना, आग विझवायचं बाकी आहे अजून.
भाई बकासूर चाल्या.
ए बाय बाय, दादू दादू दादू, काहीतरी पेज पण असं हवा मारायला काहीतरी आग विझवायची पहिली. गाणं.
मी परत खाणार आहे. ए बकासूर, ऋषी भाऊ, काय म्हणतोस?
बकासूर मी नाही, बकासूर हा बघा.
मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा आणि परत खाईन.
मी परत देणार नाही तुला.
ते निकारी पुढे कर, ते निकारी पुढे.
तर इथे सायंटिस्ट बघू शकता, आपला मोठा सायंटिस्ट आलाय इथे.
भाई भावा.
आग आग पुढे घे, आग पुढे, निकारी पुढे घे.
तर आपला फायनली कंप्लीट झालं इथे, तुम्ही बघू शकता.
हात झोपायला लागले माझ्या.
भाजलाय बघ.
एकदम प्रॉपर भाजले असं. साहिल भाऊची पूर्ण मेहनत आहे, ऋषीची पूर्ण आपली मेहनत आहे ऋषी भाऊची. तुझी काय आहे नाही, तुम्ही मॅच बघतोय भाऊ.
माहित नाही माझी मेहनत आहे. माझा हात माझा हात भरून नाही म्हणून.
ए ऋषी, याची मेहनत आहे भरपूर.
खाण्यात मेहनत आहे.
अरे साहिल भाई, याची मेहनत आहे का?
माझा हात झोंबले हात.
बकासूर.
माझा हात भरून नाही म्हणून, नाही तर यांका दाखवलं असतं की कौल फ्राय.
हात का आला?
आज मधमाशी चालू.
अरे वा वा वा, वडाच झालाय.
चिकन आणायला गेलेलो आणि एका झाडाखाली हात ठेवला झाडावर आणि त्याचा मस्त एक मधमाशी चावले.
तीन चार चालले, त्यांचा पण नाश्ता झालाय, आता आमका पण नाश्ता करू जरा असला.
तर चला, आपण नंतर भेटू.
सर्व झालंय करतो आपण, तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग. Bye bye.